नाशिक पश्चिम विधानसभेच्या कार्यसम्राट आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार विकास निधीतून काल शनिवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक सव्वीस मधील सातपुर अंबड लिंक रोडवरील संजीवनगर येथील नवीन भाजी मार्केट लोकार्पण सोहळा भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय साने यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षांपासून या संजीवनगर भाजी मार्केटची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणची अवस्था सीमाताई हिरे यांनी पाहिली. यावेळी येथील विक्रेत्यांनी नवीन भाजी मार्केट बांधण्यात यावे अशी मागणी केली होती. दरम्यानच्या काळात भाजपाचे पदाधिकारी निलेश जोशी यांनी या नवीन भाजी मार्केटबाबत आमदार सीमाताई हिरे यांच्याकडे पाठपुरावा केला. त्यानंतर भव्य असा डोम असलेले सिमेंट कॉन्क्रिटीकरण केलेले सुसज्ज असे भाजी मार्केट येथील किरकोळ विक्रेत्यांना आता उपलब्ध झाले आहे. या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी विविध व्यावसायिकांच्या वतीने आमदार सीमाताई हिरे यांचा शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. समाजाची मूलभूत गरज काय आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याची परिपूर्ण जाण असलेल्या एकमेव लोकप्रतिनिधी म्हणजेच आमदार सीमाताई हिरे या आहेत, असं सांगत भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय साने यांनी आमदार सीमाताई हिरे यांच्या विकास कामाचं कौतुक यावेळेस व्यक्त केलं.
ती बदलण्याचं काम आज आपल्या आमदार सीमाताई हिरे यांनी केलेलं आहे. आपण सर्वजण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं एकदा अभिनंदन करू. मित्रांनो, लोकप्रतिनिधी सगळेच असतात, मी पण लोकप्रतिनिधी होतो, परंतु समाजाची मूलभूत गरज काय आहे आणि ती पूर्ण करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याची जाण असलेला लोकप्रतिनिधी म्हणजे सीमाताई हिरे असं आपल्याला म्हणावं लागेल. आता हा डोम झाल्यानंतर इथे जवळजवळ ऐंशी भाजी विक्रेत्यांची व्यवस्था होणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती एकच आहे की बांधण्याचं काम त्यांनी केलंय, पण सांभाळण्याचं काम आपल्यालाच करावं लागेल. नाही तर काही दिवसांनी सांगाल की ताई आता घंटागाडीची व्यवस्था करा, हा कचरा उचलून टाकायला कोणी माणसं असतील तर तेही आणून द्या, शक्यतो आमच्या भाजीच्या पाट्या घरी नेऊन द्यायला कोणी असेल तर बरं होईल. अशा प्रकारच्या अपेक्षा ठेवून चांगल्या कामाचं वाटोळं कसं होणार नाही याचं आपण सर्वांनी नीट लक्ष दिलं पाहिजे.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात आपण प्रत्येक भागात विकास कामे केली आहेत. यापुढेही आपण नागरिकांच्या मागणीनुसार अधिक विकास कामे करणार आहोत. तब्बल सत्तर लाख रुपयांच्या विकास निधीतून हे भव्य असं संजीवनगर भाजी मार्केट बांधण्यात आलेलं आहे. आता या मार्केटमध्ये साफसफाई राहील याची सर्व विक्रेत्यांनी काळजी घ्यावी. तसेच यापुढे या मार्केटमधील विविध विकास कामे करण्यात येतील असा विश्वास आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळेस व्यक्त केला आहे.
आज आपल्या या संजीवनगरच्या डोमचं भाजी मार्केटचं आदरणीय विजयरावजी साने यांच्या हस्ते लोकार्पण झालं असं मी जाहीर करते.
प्रचाराच्या वेळेस प्रचार करताना ज्यावेळेस आम्ही इथे आलो त्यावेळेस बघितलं की कशाही टपऱ्या उभ्या आहेत, त्याचबरोबर चालायला खड्डे, रस्ता नाही, चिखल आणि कुठेही कोणतेही भाजीवाले असे बसलेले होते. त्यामुळे ते बघितल्यानंतर आमचे निलेशजी जोशी यांनी त्याच वेळेला ठरवलं की पुढील काळात आपण या भाजी मार्केटचं अत्यंत चांगलं इथे उभं करू. आणि त्यांनी इतकं मनावर घेतलं की त्यांनी ते बऱ्याच वेळा मीटिंग घेतल्या, सर्व जे भाजी विक्रेते आहेत त्यांच्या घेतल्या, त्याचबरोबर त्याच्याकरता काय काय कागदपत्र लागतील त्या सगळ्या कागदपत्रांची पूर्तता केली आणि आज बऱ्याच मेहनतीनंतर अतिशय सुंदर असा भाजी मार्केटचा डोम हा तयार झालेला आहे. तुम्हाला सगळ्यांना आवडला की नाही? परंतु आपली सुद्धा जबाबदारी आहे. आताही आपल्याला विजयरावजींनी सांगितलं की भाजी मार्केट आता पूर्णतः तयार झालं आहे. ज्या वेळेला रस्त्यावर भाजी विक्रेते बसतात त्यावेळेला कोणीतरी घ्यायला येतं, ते टू व्हीलर उभी करतात, भाजी घ्यायला थांबतात आणि रस्त्यावर अतिक्रमण तर होतंच, परंतु येणाऱ्या जाणाऱ्यांना वाहतुकीचा अडथळा होत असतो. त्याकरता आपल्याला भाजी मार्केट चांगलं असणं हे अत्यंत गरजेचं आहे. ते तिथे आपल्याला जे काय चिकन असेल, मटन असेल, सगळं आपण तिथे विकू शकतो आणि इकडच्या परिसरात आपल्याला मोकळी जागा अजूनही करून दिलेली आहे पुढच्या, त्यामुळे इथे फक्त भाजीवाले आणि फळवाले जर बसले तर अतिशय चांगलं होईल अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आज इथे आपल्याला एक डिझाईन दाखवत आहे जे आपण सगळेजण जे त्र्याहत्तर असतील, पंच्याहत्तर असतील किंवा ऐंशी असतील, आपण सगळेजण आहात, त्या सगळ्यांना सारख्या मापाने जेवढ्यांची यादी आपल्याकडे आलेली होती त्या सगळ्या यादीप्रमाणे आपल्या सगळ्यांना इथे आखणी करून देण्यात येईल आणि आपण या भाजी बाजाराची शिस्त, त्याचबरोबर स्वच्छता आणि चांगली व्यवस्था आपण सगळ्यांनी ठेवायची आहे. अजूनही खूप आपल्याला इथे काम करायचं आहे, कंपाऊंड पाहिजे आहे आणि अजूनही पुढील काळात आपल्याला इथे ओटे बांधून त्याचबरोबर लाईटची व्यवस्था अशा अजून तुम्ही बरेच कामं मला सुचवलेले आहेत. आणि मी तुम्हाला सांगेल की पुढील काळात सुद्धा इथे जे जो मोकळा परिसर आहे तोही कॉन्क्रीटकरण करून त्यावरही आपल्याला अशा पद्धतीचे पत्रे आपण टाकून देऊ, म्हणजे ते एक स्वतंत्र मार्केट तयार होईल आणि कुठेही गर्दी गडबड होणार नाही. अशा पद्धतीची आखणी केली की याही बाजूला भाजी घेता येईल आणि याही बाजूला भाजी घेता येईल. त्यामुळे अत्यंत चांगलं असं मार्केट आपण करून जरी दिलं तरी तुमच्या हातात आहे की तुम्ही सगळ्यांनी रोज एखादा माणूस लावून काही पैसे देऊन स्वच्छता करून आपण त्याची पूर्ण व्यवस्था चांगली ठेवा तर या मार्केट केल्याचं काहीतरी आम्हाला निष्पन्न होईल. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी सांगेल की या मार्केट आपण चांगल्या पद्धतीने ठेवण्याची आपण सर्वजण व्यवस्था करा. आणि एकोपा ठेवून आपण इथे राहिलं पाहिजे. कायदा सुव्यवस्था आपण सगळ्यांनी सांभाळली पाहिजे. या परिसरात अनेक मंदिरं आहेत. मधुकरजी जाधवांनी आपल्याला सांगितलं की इथे तुळजा भवानीचं मंदिर असेल, तिथे सुद्धा अशा पद्धतीचा डोमा सगळ्यात पहिल्यांदा आपण केला आणि तिथे आता कंपाऊंडचं काम सुरू आहे, जेणेकरून पूर्णपणे सुरक्षित असं ते मंदिर तयार होईल. खंडेराव महाराजांचं मंदिर असेल, सावतामाळी महाराजांचं मंदिर असेल, त्याचबरोबर भोर टाउनशिपमध्ये शाळेला पेविंग ब्लॉक असतील, रामकृष्ण नगरमध्ये अभ्यासिका आपण तयार केली, जे मुलं शाळेत जातात किंवा ज्यांना शासकीय परीक्षा काही द्यायच्या आहेत त्यांच्याकरता आपण अभ्यासिका बांधली आहे. तिचंही काम लवकर सुरू करून ती सुद्धा आपण लोकार्पण करणार आहोत. माढा येथे आपण साईबाबा मंदिरला आत्ताच आठ दिवसापूर्वी नागेश्वर महादेव मंदिर आहे, तिथे सुद्धा सभा मंडपाचं काम करतो आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्या या परिसरात अनेक विकास कामं हे पूर्ण झालेले आहेत, ज्याचं लोकार्पण यापूर्वीच झालेलं आहे. त्यामुळे इथे काम करत असताना खरं तर आमचे सर्व पदाधिकारी आहेत, ज्याने जसं मी आपल्याला सांगितलं की निलेशजी जोशी हे बँकिंग क्षेत्रात काम करतात आणि त्यांचा खूप मोठा परिचय या परिसरात आहे. बँकेच्या कामानिमित्तानं असेल, काही ना काही बँकेच्या कामाकरता ते इथे सतत येत असतात आणि त्यामुळे त्यांनी सुद्धा हे बघितल्यानंतर त्यांनी खूप पाठपुरावा केला. त्यांचं विशेष मी इथे कौतुक करते, त्यांच्या पाठपुराव्यामुळे हे काम झालंय, त्यामुळे त्यांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते.
या संजीवनगर भाजी मार्केटच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी भाजपाचे ज्येष्ठ नेते विजय साने, आमदार सीमाताई हिरे, भाजपा नेते महेश हिरे, प्रभाग क्रमांक सव्वीसचे माजी नगरसेवक मधुकर शेठ जाधव, भागवत आरोटे, माजी नगरसेविका हर्षदाताई गायकर, अलकाताई अहिरे, माजी नगरसेविका माधुरीताई बोलकर, नवीन नाशिक मंडळ अध्यक्ष डॉक्टर वैभव महाले, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, भगवान काकड, रश्मिताई हिरे बेंडाळे, पुष्पाताई पवार, गणेश बोलकर, शिवाजी शहाणे, संजय राऊत, बजरंग शिंदे, सागर वैष्णव, गणेश मौले, निलेश जोशी, यशवंत पवार, गौरव बोडके, हेमंत नागरे, रोहन कानकाटे, राहुल निफाडे, ॲडव्होकेट परमानंद पाटील, ॲडव्होकेट निलेश पाटील, रामदास मेदगे, चेतन शिरसाट, शफीक खान, मोहम्मद आरिफ, मोहित खान, आसिम मिर्झा, अंजुमभाई, सुनीता हिरे, बेबी नागरे, अनिता कोल्हे, आशा शिंदे, अमोल भोई, रंगनाथ तुपे, वकील अहमद, विश्वास कुमार, सुभाष डावरे, ममता सोनकुटे, रंजना सोनवणे, इंदुबाई शिंदे आदींसह अंबड लिंक रोड संजीवनगर भागातील असंख्य व्यावसायिक, सामाजिक कार्यकर्ते, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील असंख्य नागरिक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.